नमस्कार मंडळी, मी Gayatri. आपल्या महाराष्ट्रातील मंडळी एखाद्याच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन काय कमेंट देतील याचा काही नेम नाही. अशाच काही मजेदार कमेंट मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. ह्या कमेंट आहेत Bol Bhidu या चॅनलवरील दारू पिताना चकणा खाण्यामागे लॉजिक काय असतं या कमेंट बॉक्समधील. भालचंद्र म्हणतात, एक बार फुकट दारू पिणारा परवडतो, पण नुसता चकणा खाणारा नाही परवडत. चेतन भाऊ म्हणतात, फार महत्त्वाचा व्हिडिओ बनवला Bol Bhidu. Chinmay, आपण बसू एकदा मस्त. स्वप्नात कधी विचार केला नव्हता की Bol Bhidu एवढ्या महत्त्वाच्या विषयात हात घालेल. धन्यवाद. हो, आता कधी बसलो ना की तुझ्या नावाचे 2 थेंब टाकतो. भाऊ, आता जस्ट पिऊन झालं आणि तुझा व्हिडिओ आला, आता परत मागवावी लागेल. काय यार, छान चाललंय की तुमचं. तरुण पोरांना पडणारे प्रश्न सोडवताय की. Good information. चकणा का खातात? आम्हाला वाटले लवकर चढू नये म्हणून दारू चकणात मुरेल आणि आपण गटारात पडणार नाही म्हणजे झालं. अमोल भालेकर म्हणतात, आम्ही तर फुकट चकणा खातो, मग तो कोणताही असो. अत्यंत जिव्हाळ्याच्या विषयावर व्हिडिओ बनवल्याबद्दल Bol Bhidu टीमचे धन्यवाद. एका महाशयानं तर सल्ला मागितला, देशी दारूसोबत काय घ्यावं? Bol Bhidu सध्या दारूवर जरा जास्तच व्हिडिओ बनवत आहे. महाराष्ट्रातील तळीराम मंडळी जाम खुश असतील. काय ते दारू, काय ते चकना, सगळं एकदम ओके. जे दारू पित नाहीत ते पण प्यायला सुरुवात करतील. अतिशय मोठ्या व महत्त्वाच्या विषयाला हात घातला भाऊ तू. भावा, डायरेक्ट काळजात हात घातला. काय भारी बोलला तू. विषय हार्ड एकदम. हा तर तुमच्या हातामध्ये चकना नसेल तर मी Gayatri या चॅनलसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. भेटूया पुढील मजेदार व्हिडिओमध्ये. आपणा सर्वांचे व Bol Bhidu चॅनलचे धन्यवाद.